श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे श्री महालक्ष्मी या चॅनेलमध्ये. तर मित्रांनो, नवरात्री उत्सवाची सुरुवात आता 22 सप्टेंबरपासून होणार आहे. या उत्सवात देवीचे व्रत, देवीची पूजा आणि 9 दिवस ही पूजा करून अगदी मनोभावे आपण पूजा करून देवीला प्रसन्न करत असतो. पण या 9 दिवसामध्ये आपल्याकडून काही चुका होऊ नयेत किंवा 9 दिवसाच्या 9 अटी कोणत्या आहेत यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल की या व्रताचे नक्की नियम काय असतात, अटी कोणत्या आहेत आणि कोणते नियम आपले या घटस्थापनेमध्ये आपल्याला पाळायचे आहेत. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये मातेचा जय जयकार करायला विसरू नका. तर हिंदू संस्कृतीतील हा सगळ्यात मोठा उत्सव मानला जातो, तो म्हणजे नवरात्र उत्सव. या काळात आपण देवीचा उपासना करून तिच्या विविध स्वरूपांना वंदन करतो. नवरात्रीतील पहिले 9 दिवस म्हणजे साधना, संयम आणि भक्तीचा काळ असतो. विशेष म्हणजे घराघरात घटस्थापना करून देवीचा जागर बसवला जातो. आपण या काळात काही नियम अत्यंत कडकडीत पाळायला आपल्याला सांगितले जातात, पण आपल्याला ते नियम कोणते आहेत, ते नियम कसे लक्षात ठेवायचे किंवा कशा पद्धतीने आपण घरामध्ये ते नियम पाळायचे आहेत हे मी तुम्हाला आज या व्हिडिओतून सांगणार आहे. मित्रांनो, माता लक्ष्मी म्हणजेच दुर्गा माता अतिशय पवित्र आणि मातेला बिलकुलसुद्धा कमी जास्त चाललेलं चालत नाही. मातेला या दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त श्रद्धा करून मातेला प्रसन्न केलं तर एकदा का मातेचा हात आपल्या डोक्यावरती राहिला तर अशक्य ही शक्य गोष्टी होत असतात. म्हणजेच काय की लक्ष्मी माता कधीच आपल्या जीवनामध्ये धनाची कमी करत नाही. आपल्या जीवनामध्ये धन अगदी भरभरून येत असतं, घरामध्ये सुख समृद्धी सगळं काही अगदी नांदत असतं. त्यामुळे मित्रांनो, या घटस्थापनेला हे नियम नक्की पाळा, जेणेकरून माता तुमच्यावरती लवकरात लवकर प्रसन्न होईल. तर मित्रांनो, नवरात्रीचं महत्त्व काय आहे? नवरात्री म्हणजे 9 रात्री असतात. या काळात देवीचे 9 रूपे आपण पूजत असतो. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री. प्रत्येक दिवशी विशिष्ट रंग, विशिष्ट नियम आणि विशिष्ट साधना सांगितली आहे. घटस्थापना म्हणजे घरात देवीचा वास आणणे. घरामध्ये अगदी पवित्र वातावरण होत असते. काही काही लोक एवढे श्रद्धेने आणि एवढे नियमाने नियम अटी पालन करत असतात की त्यांच्या घरी अगदी साक्षात त्यांना असा भास होतो की माता लक्ष्मी म्हणजेच दुर्गा माता आपल्या घरात आलेली आहे, तिचा आपल्या घरामध्ये वास आलेला आहे. एवढी पॉझिटिव्हिटी त्या घरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. म्हणूनच या काळामध्ये घरातील प्रत्येक सदस्याने शुद्धता आणि सात्विकता हे पाळायला हवी.
तर कोणते कडकडीत अगदी तुम्हाला नियम 10 नियम आहेत ते पाळायचे आहेत, ते आता आपण पुढे बघूया. पहिला नियम आहे तो म्हणजे स्वच्छता. घरामध्ये अगदी साफसुथरापणा, स्वच्छता हवी. घटस्थापनेच्या दिवसापासून घरात शुद्धता राखणे गरजेचे आहे. रोज स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. मंदिर आणि घट ठेवलेली जागा रोजच्या रोज तुम्हाला साफसफाई करून उजळून टाकायची आहे. मंदिरामध्ये कधीही तुम्हाला घाण, कचरा किंवा सुकलेली फुलं वगैरे असं काही तुम्हाला ठेवायचं नाही. उपवास किंवा सात्विक आहार या दिवशी घ्यायचा आहे आणि घरामध्ये सुद्धा हा आहार तुम्हाला पाळायचा आहे. अगदी तुमचा उपवास असला किंवा नसला तरी देखील, तुमच्याकडे घट बसत असले किंवा नसले तरी सगळ्यांनी हा नियम पाळायचा आहे. तो म्हणजे नवरात्रीमध्ये मांसाहार, अंडी, मद्य, तंबाखू यांसारखं पूर्णपणे त्याग करायचा आहे. सात्विक आहार घ्यायचा आहे. फळं, दूध, खिचडी, उपवासाचे पदार्थ असे पदार्थ तुम्हाला खायचे आहेत. कांदा, लसूण हा वर्ज्य करायचा आहे, टाळायचा आहे. तिसरा नियम म्हणजे घट हलवू नये. एकदा का तुम्ही घटस्थापना केली की तो घट 9 दिवस तुम्हाला हलवायचा नाही, त्याच जागेवरती ठेवायचा आहे. एकदा घटाची स्थापना केल्यानंतर तो डायरेक्ट दसऱ्याच्या दिवशी हलवला जात असतो. त्यानंतर देवीचा वास त्यामध्ये असतो असं मानलं जातं, म्हणून आपण ही घट जो आहे तो हलवायचा नसतो. जर आपण सतत घट हलवत राहिलो तर देवी कुठे ना कुठे आपल्यावरती नाराज होत असते आणि ती जागा सोडून देवी निघून जात असते. घटासमोर लावलेला अखंड दिवटी जी आहे ती 9 दिवस कधीही विझू द्यायची नाही. जर हवेने चुकून माकून जर ती विझली तर मनामध्ये न शंका आणता पुन्हा ती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. मातेची तुम्हाला क्षमा मागायची आहे. म्हणूनच दिवा जळत राहिला त्याचं एक विशेष आहे, ते म्हणजे घटाच्या इथे माता देवी असते आणि देवीचा निरंतर वास आपल्या घरामध्ये राहावा, एक सात्विकता, एक पॉझिटिव्हिटी घरामध्ये राहावी यासाठी हा जो दिवा असतो तो लावला जात असतो. नियम पाचवा आहे, रोजचा पूजा अर्चा करायची आहे. रोज सकाळ संध्याकाळ देवीला नैवेद्य दाखवणे, आरती करणे आणि मंत्र जाप करणे हे आवश्यक आहे. देवीच्या 9 रूपानुसार दररोज उपासना करून आपण देखील वेगवेगळ्या प्रकारचे कपडे, रंगाचे कपडे घालून आपण देवीच्या समोर येऊन तिची प्रार्थना आपल्याला करायची आहे. उपाय नियम सहावा म्हणजे व्रत पाळणाऱ्यांनी विनयभंग करू नये. उपवास घेतला असेल तर तो अर्धवट सोडू नये किंवा नियम मोडल्यास व्रताचे फळ आपल्याला मिळत नाही. उपवास जर काही कारणास्तव तुम्हाला सोडायचा असेल, आजारी असाल, काही असेल तर तुम्हाला 5 सुवासनी बोलवायचे आहेत, त्यांना उपवासाचे पदार्थ तुम्हाला खाऊ घालायचे आहेत किंवा एखादा केळ तुम्हाला द्यायचा आहे आणि त्यानंतर त्या उपवासाचं, त्या व्रताचं तुम्हाला जे आहे ते उद्यापन करून मगच तो उपवास तुम्हाला सोडायचा आहे. असा अर्धवट उपवास सोडला तर माता दुर्गा ही नाराज होऊ शकते. पण जर तुमच्याकडे काही कारण असेल, आजारपण असेल, अजून कोणत्या कारणाने तुम्हाला जर उपवास सोडावा लागला असेल तर मातेची क्षमा मागा आणि मग उपवास सोडा. मित्रांनो, नियम आहे नववा, नवरात्रीमध्ये स्वच्छ आणि शक्यतो पांढरे, लाल, पिवळे किंवा दररोजचे निर्धारित रंगाचे कपडे जे आहेत तेच तुम्हाला परिधान करायचे आहे. चांगल्या कलरचे कपडे म्हणजे या नवरात्रीमध्ये काळा, चॉकलेटी, चामड्याचे कपडे असतील, चामड्याच्या पर्स असतील, अशा घेऊन तुम्ही मातेच्या मंदिरामध्ये किंवा मातेचं जिथं पंडाल लागलेलं असतं अशा ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचं नाही. काळ्या रंगाचा बिलकुलसुद्धा वापर या दिवसामध्ये करायचा नाही. काळ्या रंगाची चप्पल असेल, साडी असेल, थोडासासुद्धा रंग जरी काळा असेल साडीमध्ये तरी शक्यतो तुम्ही ती साडी घालणं हे टाळा मैत्रिणींनो. नवरात्रीमध्ये झोपण्याचे सुद्धा नियम आहेत. घट ठेवलेल्या खोलीत तुम्हाला झोपायचं नाही. ती जागा फक्त पूजा आणि साधनेसाठीच तुम्हाला ठेवायची आहे. ज्या लोकांचे उपवास आहेत 9 दिवस, त्यांनी 9 दिवस दुपारी झोपायचं नाही, फक्त रात्री झोपायचं आहे. ते पण जमिनीवरती झोपायचं आहे, तुम्हाला बेडवरती गादीवरती झोपायचं नाही. त्यानंतर नियम जो आहे तो 10वा म्हणजे विसर्जनापर्यंत घटाचा सन्मान करा. नवरात्री संपल्यावर 10व्या दिवशी म्हणजेच विजयादशमीला घट विसर्जन केले जाते. तोपर्यंत घटाचा आदर करा. ती एक माता लक्ष्मी म्हणून तिच्याकडे बघा. तिला रोज हळद कुंकू लावा, पाणी घाला. स्वतःला हळद कुंकू लावून मातेला अगदी विनम्रपणे आशीर्वाद तिचा घ्या. नम्रपणे तिला नमस्कार करा. आपल्या सुखसमृद्धीसाठी तिच्याकडे रोजच्या रोज प्रार्थना करा. नक्की ती तुमचं ऐकेल आणि तुमची श्रद्धा भाव नक्की तिच्यापर्यंत पोहोचतील. घटाच्या जवळ पाय ठेवणे किंवा गप्पा मारत बसणे, अशुद्धतेने वावरणे हे तुम्हाला टाळलं पाहिजे किंवा तिथे जवळ बसून जेवण करणे या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. खूप असा पवित्र हा घटस्थापनेचा दिवस असतो. या दिवशी घट म्हणजे साक्षात माता लक्ष्मी असते, तिचा तुम्हाला आदर सन्मान करायचा आहे मित्रांनो. घटामध्ये पाणी घालताना शुद्ध पाणी घाला, चांगलं घाला, जे स्वच्छ असेल, पिण्यायोग्य असेल असंच पाणी तुम्हाला घटामध्ये घालायचं आहे. शेवटच्या दिवशी मित्रांनो घटातील जे पाणी राहिलेलं आहे शिल्लक ते थोडं थोडं पाणी आपल्या तिजोरीमध्ये, थोडं मंदिरावरती शिंपडा मित्रांनो. त्यामुळे मातेचा आशीर्वाद आपल्या घरावरती, आपल्या मुलांवरती नक्कीच राहील मित्रांनो. हे नियम पाळल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. देवीच्या कृपेने कुटुंबात सुख समृद्धी येत असते. घरातील वादावाद मिटत असतात, आजारपण दूर होत असतात आणि जीवनात यश मिळत असते. हे नियम म्हणजे फक्त परंपरा नाही तर जीवनशैली शुद्ध, आपल्या घरातलं वातावरण शुद्ध करण्यासाठी आपल्याला हे सगळं पाळायचं असतं. तर मित्रांनो, नवरात्री हा फक्त उत्सव नाही तर तो साधना आणि आत्मशक्तीचा काळ आहे. म्हणूनच हे 10 नियम जर कडकडीत जर पाळले तर देवीच्या कृपेने आपले जीवन सुखी समृद्धी होऊन अगदी भरभराटी होऊन जाईल. लक्षात ठेवा, श्रद्धा, शुद्धता आणि संयम हाच नवरात्रीचा खरा पाया आहे. जय माता दी. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा, नक्की एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. तुम्हाला जर एखादा नियम आठवत असेल किंवा तुम्हाला जर एखादा नियम माहीत असेल तर तो देखील कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.